आपली ही अशीच आज्ञा आहे का धर्माचार महानुभाव केशव शास्त्रींनी श्रीकृष्णाच्या वचनाचा आधार घेतला पण त्यानेच तर गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील बत्तीसाव्या श्लोकात म्हटलंय मी इथे अभ्यासून सर्व ज्ञान विमोर म्हणजे त्या भगवंताला अर्पण करावे तसं केलं असता मनुष्य सर्व कर्मबंधनातील मुक्त होतो मात्र जे मत्सरी लोक भगवंताच्या या मताचे अनुसरण करत नाहीत ते साऱ्या ज्ञानाविषयी मूढ अविवेकी आणि नष्ट होणारे आहेत असं समजावूया हा काय अनर्थ धर्माचा वेग माझ्यासारख्या वेदविद्या प्रतिमा हा पोटा आहे, द्धर आहे नाती वैश्यो न शूद्रानम वरणी न नाव नसतो यतीर्मा किंतु कोट्य कोटि निखिल परम आनंद कोरोना अमृताची गोपीर भक्तू दास दासान दाता आणि दाता म्हणजेच ब्राह्मण क्षत्रिय

किमान पक्ष त्याचे तरी उत्तर मिळाली पुराण आपण ग्राह्य धरू शकतो तर पुराणात हरिभक्ती विषयी जे म्हटलंय ते योग्य शत प्रतिशत योग्य आहे मग त्यात असं म्हटलंय यत्र यत्र कुले वैष्णव कुलम तस्य तदा पाप्रे मुक्तम तनोक्षगामी ज्या गोळामध्ये एक जरी वैष्णव जन्माला येतो ते गोळ पापमुक्त होत आमच्या वजनांनी तर आम्हाला हरिभक्ती शिकवली मग आमचं कस ठरेल केशव शास्त्री द्या खूप छान प्रश्न विचारला हा मोठा वितंगा आहे गामाचा या कोर्ट्यांचा आहे तो तुम्ही देखील माझे थक्का करतो नाही केशव शास्त्री थक्का नाही करत त्यांनी मुलाचं अध्ययन केलं पण धर्माचार्य हेच तर पाहत नाही का संस्कार ही असून अध्याय असे तुम्हाला सांगा पशुने अध्ययन केले तर त्यात मग वाईट कसे तुमच म्हणणं योग्य आहे केशव शास्त्री बरं मुलां आम्ही सगळं ऐकू आमच्याकडे हा सर्व शास्त्री विद्वानांचा धर्मशास्त्रात सांगितलेला नाही म्हणून तुमच्या मंदिर धर्मशास्त्राची आज्ञा नाही मग धर्माचार्य आपल्या निर्णयाला की शास्त्राधार नाही आमच्या मार्गवाचा चुकीचा अर्थ लावू नकोस मला आम्ही जो निर्णय घेतलाय तो, तो धर्मपीठाच्या सारा सार विचारांचा निर्णय आहे मला तसं वाटत नाही धर्माचार्यांनी सारासार विचार करून घेतलेला निर्णय हा धर्माची थोरवी वाढवणारा हवा परिस्थितीप्रमाणे धर्माची बंधनं स्थिर करून आणि योग्य वेळी त्यात बदल करून धर्म मार्कंडांनी धर्माची थोडी वेळोवेळी वाढवली तुम्ही संन्यासाची बोल तुम्हाला काहीही गती नाही ते ऐकायला पैठ्यांचं हे भारत वर्षात प्रसिद्ध असलेलं धर्मपीठ हेच सांगून आम्हाच्या कोणके लेकरांची हत्या करणार आम्ही आपल्या समोर सादर नतमस्तक आहोत आणिया कारव तेंगर सुटा रह सखी इतिया असाथ दे इपईध्यांच्या धर्मपिथार अधर्मचादा ये पोड़त्या शाख्या धर्मचा यांका पुवां करको आई लज्जा ही तुला कुख्या

तुझ्या रेड्याचं नाव काय ज्ञानास म्हणज रेड्याचं नावही ज्ञाना आहे आणि नावही मग तुम्हा दोघांचाही आत्मा एकच आहे का रे त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे एकच आत्मा सर्व रूपांनी नटलाय हा सगळा तंत्र मंत्राचा खेळ आला या कार्ट्यांनी अरे आता का असा मुखस्तारखा उभा हा मूडबुद्धी रेळा त्याच्यामुखी जर तू वेद बदललेस आपण प्रत्यक्ष भूदेव आपण जसे म्हणाल तसच होईल म्हणूया हरिओ अग्निमिळे पुरो हित यमृत्ज उत्नतम <laughs> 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 Riun, khắp niềm đệ phù hợp danh giới nhân siêu ta अग्नेय पूर्वे भृविभिज्यो नो तनै रुपा सदेवा केवक्ने अग्नीनाय मश्नवत्पोशो मे वदिवे दिवे दीवे यशसा वीरवत्तमं अग्नेय यज्ञमत्थरं विश्वतत्परे पूरति सmathbbतेवेषु गच्छति अग्निरहोता

प्रदेवा येरवक््रमे अग्नीना आरेमश्नवक्कोशवे वदिवेदीमे यशसं वीरवत्तमं अग्नेय यज्ञमर्थरम विश्वपक परे पूरति स इतेवेषु गच्छति अग्नेरहोता कविप्रो सत्यश्रेष्ठत्र सो Bí mo dé iwe mi lọ́dọ̀ mọ́tò. म्हणजे काय हे मेदाभाने पाहून ऐकून तरी सांगतात परंतु आज मात्र सिद्धी अलौकिकता या साऱ्यांच्याच व्याख्यामाला थेट्या वाटव सर्वांभूती ईश्वराची अनुभूती देणारा हा असा साक्षात नागिकरी पाहिला होता Со Зе вид во нејавesse видвана механика за inversе capacity за опцијани и ब्रह्मेश्वर शास्त्री आपण धर्म मार्कंड साक्षात न्यायमूर्ती आपलं स्थान इथे नाही या